केसांमध्ये फंगल इन्फेक्शन असेल, केस वाढत नसतील, हळूहळू केस तुटून तुटून अगदी विरळ झाले असतील तर केसांची भरभरून वाढ व्हावी, केस मजबूत सुंदर लांबसडक व्हावे यासाठी आज मी खूपच सुंदर उपाय घेऊन आले आहे.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आपले केस जे आहेत हे चमकदार सुंदर लांबसडक व्हावेत व यांना एक नॅचरल चमक येऊन केस गळणे तुटणे बंद व्हावे असे जर आपल्याला वाटत असेल तर यासाठी अगदी साधा सोपा घरच्या घरी कधीही करता येणारा असा नॅचरल उपाय घेऊन आले आहे ना की ज्यामुळे केसांच्या समस्या अगदी चुटकीसरशी नाहीशा होऊन केसांची वाढ होते. केसांमध्ये जर कोंडा असेल तर कोंडा निघून जातो व केस अगदी भरभरून वाढण्यास देखील यामुळे सुरुवात होते. तर यासाठी एका छोट्याशा पात्रामध्ये अगदी अर्धा कप भरून पाणी घ्यायचे आहे व हे जे पाणी आहे हे आपण गरम करण्यास ठेवणार आहोत आणि यामध्ये आपण एक चमचा भरून गूळ टाकायचे आहे. यामुळे केसांना मजबूती मिळते, केस सुंदर होतात, लांबसडक होतात व केसांच्या समस्या बऱ्या होण्यास देखील यामुळे मदत होते, कारण गुळामध्ये कॅल्शियम असते आणि यामुळे केसांची भरभरून वाढ होण्यास सुरुवात तर होतेच, परंतु केस मजबूत होतात व सिल्की होण्यास देखील यामुळे मदत होते. अगदी नरम मुलायम केस होण्यासाठी तुम्ही नक्कीच हा उपाय करू शकतात. आणि बऱ्याच लहान मुलांना टक्कल पडले असेल, चाई लागली असेल किंवा बऱ्याच ठिकाणी थोडे थोडे केस जे आहेत हे हळूहळू कमी होत जात असतील तर त्या ठिकाणी ज्याप्रमाणे मी हे तयार करत आहे याप्रमाणे हे तयार करून घ्या. की हे जे पाणी आहे ना हे प्रथम गाळून घ्यायचे आहे. गाळून घेतलेले पाणी थंड होऊ द्या. आपल्याला जितके पाणी हवे तितके एका दुसऱ्या वाटीत काढा. यामध्ये दोन चमचे खोबरेल तेल टाकून केसांना स्काल्पपासून ते केसांच्या खालच्या टोकापर्यंत मसाज करा. आणि मी ज्याप्रमाणे बोलले ना की तुमचे केस तुटत असतील किंवा लहान मुलांचे केस जरी कमी कमी होत असतील, अगदी विरळ झाले असतील तर यामध्ये दोन चमचे खोबरेल तेल व एक व्हिटॅमिन ईची कॅप्सूल जी असते या कॅप्सूलचे जेल टाकायचे आहे व हे मिक्स करून संपूर्ण केसांना स्काल्पपासून ते केसांच्या खालच्या टोकापर्यंत या मिश्रणाने छान मसाज करून घ्या.
आणि एक ते दीड तास हे असेच राहू द्या. एक ते दीड तासानंतर प्रथम नॉर्मल कोमट पाण्याने केस स्वच्छ धुवा. यानंतर ज्या प्रोडक्टने तुम्ही केस धुतात त्या प्रोडक्टने केस स्वच्छ धुवा. आठवड्यातून फक्त एक वेळेस करून बघा, किती फायदा होतो लगेच लक्षात येईल. आणि जर कंटिन्यू तुम्ही हा उपाय केला ना तर केसांना तुम्हाला दुसरे तिसरे काहीही लावायची गरज भासणार नाही. इतका इफेक्टिव्ह परिणाम फक्त या पाण्यामुळे होणार आहे. आणि घरच्या घरी तुम्ही कधीही तयार करू शकतात. यामुळे कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होत नाही, फायदा पूर्णपणे होतो. आणि म्हणूनच आपण लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच याचा वापर देखील करू शकतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.